नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आपण नेहमी बटाट्याचे, पनीरचे, मेथी, पालक नेहमी तेच तेच पराठे खातो, पण तुम्ही चण्याच्या डाळीचे कधी पराठे खाल्लेत का? तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. एक वाटी चण्याची डाळ मी स्वच्छ धुवून चार ते पाच तास पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. त्यानंतर त्यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आणि पाणी मी पातेल्यामध्ये गरम करायला ठेवलं होतं. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये ही भिजवलेली चण्याची डाळ आपल्याला घालायची आहे आणि वरती जो हा फेस येतो ना तो फेस आपल्याला काढून टाकायचा आहे. आणि पंधरा ते वीस मिनिटामध्ये ही चण्याची डाळ मस्त मऊ शिजते. पण ही चण्याची डाळ कुकरला शिजवायची नाही आहे, कारण कुकरला शिजवली की थोडा गाळ होतो तिचा. आता डाळ शिजवून झालेली आहे तर चाळणीमध्ये काढून त्यातलं सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि ही डाळ आपल्याला मस्त थंड करून घ्यायची आहे. तर एक दहा मिनिटातच बघा डाळ आपली थंड झालेली आहे. आता एका दुसऱ्या भांड्यामध्ये मी ही शिजवलेली चण्याची डाळ काढून घेतलेली आहे आणि ही डाळ आता आपल्याला मॅशरच्या मदतीने अशी मॅश करून घ्यायची आहे. पण तुम्ही मिक्सरला लावून बारीक करू नका, कारण की आपल्याला पूर्ण पेस्ट नाही पाहिजे याची, थोडीशी अशी भरड त्याची झाली पाहिजे. आता यामध्ये आपल्याला एक कांदा बारीक चिरून घातलेला आहे मी, दोन हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर अगदी बारीक कापून घालायची आहे. मसाल्यांमध्ये अर्धा चमचा मिरची पावडर, एक चमचा धने पावडर, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, पाव चमचा अख्खं जिरं घातलेलं आहे आणि अर्धा चमचा ओवा हातावर चोळून घालायचा आहे. आता दोन वाटी गव्हाचं पीठ मी यामध्ये घातलेलं आहे. आता हे सगळं कोरडंच आधी मिक्स करून घ्यायचं आहे. चण्याची डाळ शिजवलेलं जे पाणी होतं तर तेच पाणी मी पीठ मळण्यासाठी वापरणार आहे. आपण चपातीसाठी जसं मऊ पीठ मळून घेतो ना त्याच पद्धतीने आपल्याला हे पराठ्याचं पीठसुद्धा मळून घ्यायचं आहे. मी वरून साधं पाणीसुद्धा वापरलं होतं आणि एकदम मऊसूद असं हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता याला तेल लावायचं आहे आणि पुन्हा मळून घ्यायचं आहे आणि दहा मिनटं आपल्याला हे झाकून पीठ मुरण्यासाठी ठेवायचं आहे. चला आता आपण पराठे बनवून घेऊया. तर मी गोल पराठे लाटून घेते. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये म्हणजे त्रिकोणी, चौकोनी, तुम्हाला जसे हवे तसे पराठे बनवू शकता. पण एकदा माझ्या सांगण्यावरून तुम्ही खरंच हे पराठे नक्की ट्राय करून बघा. आपण नेहमी नेहमी जे बटाट्याचे, पनीरचे, पालक, मेथीचे पराठे खातो ना त्यापेक्षा एकदम वेगळे पराठे आहेत हे आणि चवीलासुद्धा खूप भन्नाट लागतात. तर तवा गरम झालेला आहे, त्यावरती मी पराठे घातलेले आहेत आणि मीडियम गॅसवरती भरपूर असं तूप लावून आपल्याला हे पराठे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. हे पराठे ना गरम गरम खायला खूप छान लागतात आणि स्पेशली मला हे पराठे ना दह्याबरोबरच खूप आवडतात, कारण दह्याबरोबर हे पराठे खूप छान लागतात चवीला.
आपला चण्याच्या डाळीचा पराठा भाजून तयार झालेला आहे. तर बघा किती मऊसूत पराठा तयार झालेला आहे. आणि या पराठ्यासोबत ना दही खायला खूप छान लागतं. तर दह्यामध्ये मी ना अगदी चिमूटभर साधं मीठ, चिमूटभर अगदी काळं मीठ आणि चिमूटभर लाल मिरची पावडर घातलेली आहे. हे चण्याच्या डाळीचे पराठे नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.